बुडाल्याचं समजतंय आणि म्हणून या संदर्भामध्ये सरकारकडे काय माहिती आहे का, आणि जर असेल तर याच्यामध्ये काही दुर्घटना घडली आहे का, आणि दुर्घटना घडली असेल तर सरकारनं त्या संदर्भामध्ये रेस्क्यू ऑपरेशन राबवलंय का, आणि राबवलं असेल तर त्या ठिकाणी जर काही दुर्घटना घडली असेल, जर काही जीवितहानी झाली असेल तर त्यांना सरकारने मदत करावी अशा प्रकारची मागणी केली. त्याच वेळेला सभागृहामध्ये राज्याचे मुख्यमंत्री उपस्थित होते. त्यांनी सांगितलं की माझ्याकडे देखील ही प्राथमिक स्वरूपाची माहिती आहे की त्या बोटीमध्ये तीस ते पस्तीस माणसं होती, ती बोट बुडाली, परंतु त्यातली जवळजवळ वीस एक माणसं ही रेस्क्यू ऑपरेशन करून बाहेर काढण्यात आलेली आहेत. ही प्राथमिक माहिती आहे. अधिकची माहिती आल्यानंतर मी सभागृहाला त्या संदर्भात अवगत करेन आणि म्हणून ही माहिती घेण्याचा आम्ही प्रयत्न केला.
त्यामध्ये एक आणखी एक महत्वाचा विषय, एस टीची पंधरा टक्के दरवाढ झालेली आहे. अचानक एस टीनी दरवाढ करण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्राच्या जनतेसाठी मोठा भार आहे.
असं आहे की निवडणुका झालेल्या आहेत, निवडणुका झाल्यानंतर डिझेलच्या किमती वाढल्या, निवडणुका झाल्यानंतर गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या, निवडणुका झाल्यानंतर आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे भाडे वाढ झाली, निवडणुका झाल्यानंतर जीवनावश्यक वस्तूंचे भाव वाढले. शेवटी निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्षाने एवढा प्रचंड खर्च केलेला आहे आणि जनतेला एवढी खोटी आश्वासनं दिलेली आहेत, ती पूर्ण करायची म्हणजे सगळं सोंग आणता येतं, परंतु पैशाचं सोंग आणता येत नाही. त्यामुळं आता वेगवेगळ्या माध्यमातून पैशाची ही अशा पद्धतीनं टॅक्सेस वाढवणं, जनतेवर कर लादणं हे आता सरकार करतच राहणार आहे.
जाधव साहेब, अनेक अनुपस्थित सदस्य आहेत, अनेक अनुपस्थित सदस्यांनी तिथं सह्या झाल्याची बातमी समोर आली. त्या संदर्भात
नाही, असं नाही, त्या सह्या त्यांच्या काय हजेरी बुकावर त्यांनी सह्या केलेल्या नाहीत. तर जो सत्ताधारी पक्षाचा दोनशे ब्याण्णवचा प्रस्ताव आहे त्या प्रस्तावावर ज्या सदस्यांच्या, ज्या आमदारांच्या सह्या दाखवल्या गेल्या किंवा त्या आमदार त्या ठिकाणी हा प्रस्ताव मांडण्याकरता त्यांची नावं त्या प्रस्तावावर आली, मला माहिती होतं किंवा मी खात्री करत होतो की काही आमदार त्यातले हे सभागृहात आलेलेच नाही, अधिवेशनामध्ये आलेलेच नाहीत, तरी देखील त्यांची नावं आलेली आहेत. आणि म्हणून ही बाब मी सदनाच्या, सरकारच्या आणि अध्यक्षांच्या लक्षात आणून दिली.
भास्कर साहेब, तुम्ही राज्यपालांच्या अभिभाषणावर त्यांच्या अभिभाषण होतं त्याच्यावर तुम्ही खेद व्यक्त केला होता तीन बाबीवर, काय त्या नेमक्या?
असं आहे की राज्यपालांचं एकूण भाषण हे साठ मुद्द्यांचं आहे. साठीच्या साठी मुद्द्यांवर मला खेद व्यक्त करायचा होता, परंतु तुम्हाला माहीत आहे की मी ज्या वेळेला सरकारच्या वरमावर घाव घालायला सुरुवात केली त्यावेळेला सत्ताधारी वाकाकडून मला बोलून देण्यात आलं नाही. न पेक्षा केवळ तीनच मुद्द्यांवर राज्यपालांच्या मी खेद व्यक्त केला नसता तर साठही मुद्द्यांवर मी राज्यपालांच्या भाषणावर खेद व्यक्त केला.
जाधव साहेब, जाधव साहेब, अर्ध्यावरती आता हे अधिवेशन आलेलं आहे, मात्र तरीही विरोधी पक्ष नेत्याबाबत चर्चा विरोधी पक्ष नेता
कशा बाबतीत चर्चा नाही, असा आहे, विरोधी पक्षनेता हे मी सरकारला दोष देणार नाही, मी अध्यक्षांच्याकडे बोट दाखवून मी माझी जबाबदारी झटकणार नाही. अजून आमच्याकडून अध्यक्ष महोदयांना त्या संदर्भामध्ये पत्रच गेलं नाही, प्रस्तावच गेला नाही, त्यामुळं ती निवड झालेली नाही.
दिरंगाई कशी
मला माहीत नाही.
मुंबईत इतकी घट मुंबईत इतकी महत्वाची घटना, मोठी घटना घडली आणि पालकमंत्री नाहीये, सरकार कोणी भेट द्यायला तिकडे गेलेलं नाही.
साहेब, परभणी प्रकरण असेल, प्र- बीड प्र-
या महाराष्ट्रामध्ये एक नवीन विक्रम झालाय. एकूण बेचाळीस आमदार मंत्र्यांनी शपथ घेतली. एक फक्त घटनात्मक मुख्यमंत्र्यांना सगळ्या पदां म्हणजे कुठल्याही खात्याचा कार्यभार हा मुख्यमंत्र्यांच्याकडे असतो. बाकीच्या मंत्र्यांना म्हणजे उपमुख्यमंत्र्यांपासून सर्वांना खाती द्यावी लागतात, कार्यभार वाटावा लागतो. कुठल्याही मंत्र्याला खाती दिलेली नाहीत, कार्यभार वाटलेला नाही. त्यामुळं या मंत्र्यां या सरकारनं देशामध्ये एक नवा विक्रम तयार केलाय की बेचाळीस पैकी एकेचाळीस मंत्री हे बिन खात्याचे मंत्री म्हणून त्या ठिकाणी वावरत आहेत.
सर, बीड प्रकरण असेल किंवा परभणी प्रकरण असेल,
जाधव साहेब जाधव साहेब जाधव साहेब जाधव साहेब याला जोडून याला जोडून प्रश्न असा आहे की राज्याच्या राजकारणामध्ये नवा पायंडा पडून राज्याला वेगळं वळण लागतंय का?
हे तर राज्याच्या राजकारणाला नवनवीन पायंडे ते चुकीचे पडतायत, ह्याचा खेद वाटतो, दुःख वाटतं. पण शेवटी आम्ही आमचा प्रयत्न करतोय. पाशवी बहुमत असल्यामुळं सरकार जर ते गांभीर्याने घेणार नसेल तर त्याच्यापुढे पर्याय नाही.
नाना पटोलेंनी नाना नाना पटोलेंनी सभागृहात खाते वाटपावरून अ, वि- अ, मुख्यमंत्र्यांना विचारले होते, त्यावर मस्करी मुख्यमंत्र्यांनी मस्करी.
विरोधी पक्षनेता माझ्या नावाची चर्चा होती की नाही हे मला माहीत नाही, परंतु ते पद शिवसेनेला मिळालं पाहिजे हा माझा आग्रह आहे.
तर महाराष्ट्रात गोधरा.
धन्यवाद.